shri Swami Samarth मित्रांनो, गरिबी येण्याची सात कारणे आज आपण पाहणार आहोत. नव्वद टक्के लोकांना माहीतच नाहीत. खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं, त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनत सुद्धा करतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करून सुद्धा, कबाड कष्ट करून सुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही, पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट असते. कारण म्हणजे आपल्या हातून कळत न कळत चुका घडत असतात आणि या चुकांमुळे आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न होतात. वास्तुशास्त्रानुसार हे सात कार्य केल्याने घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य नांदतं, दारिद्र्याचा वास निर्माण होतो. मग मात्र आपण आपल्या नशिबालाच दोष देत राहतो. तर जाणून घेऊया सात कारणं कोणते आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी निर्माण होते, दारिद्र्य नांदते. घरामध्ये गरिबी येण्याचं जे पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या हातून कळत न कळत अशा चुका घडणे. कारण लसूण आणि कांदा यांचे आवरण, ज्याला आपण मराठीमध्ये छिलके म्हणतो, त्यांचे पापुद्रे म्हणतो, लसणाची किंवा कांद्याची पापुंद्रे जे आहेत ते चुकून सुद्धा जाळायची नाहीत. ज्या घरामध्ये लसूण आणि कांद्याचे पापुंद्रे जाळले जातात अशा घरामध्ये मोठ्या प्रमाणात केतुदोष निर्माण होतो. लक्षात घ्या, या दोन वस्तू जे आहेत लसूण आणि कांदा, या वस्तूचा संबंध थेट केतुग्रहाशी आहे आणि यांची छिलके घरामध्ये जाळणे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे केतू दोष उत्पन्न होतो, ज्याद्वारे घरामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या उत्पन्न होतात, घरामध्ये पैसा टिकत नाही. ही महत्त्वाची चूक आपण करत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे झाडू कधी खरेदी करावा. यापूर्वी सांगितलं आहे, मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नये. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूंना अर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळले पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागायला आलं तर काही वस्तू वगळून आपण त्या वस्तू त्या व्यक्तीला देण्यास नकार देऊ नये. म्हणजे रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली त्याला ती आपण अवश्य द्यावी. जर आपण त्या व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतो. चौथी आणि अत्यंत गंभीर गोष्ट ती म्हणजे स्मशानभूमीमध्ये हसणे. प्रत्येक ठिकाणची आपली स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते, ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमीत जर आपण हसत असू तर आपल्याकडून जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम घडत आहे. पुढची गोष्ट म्हणजे आपले माता पिता आपल्यापेक्षा वयाने ज्येष्ठ जे असतील, आपले कोणतेही नातेवाईक असतील, अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे, अशा लोकांशी चुकीचं वागणं आणि त्यांची मनं दुखावणं. केवळ तुमचे नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तीचं मन दुखवू नका. तुमच्याकडून ते जर दुखावले गेले असतील तर त्याचा ताबडतोब त्यांची माफी मागा.
अशा प्रकारे दुखावली गेलेली मनं आपल्याला मनातल्या मनात शाप देत असतात. त्यांच्याकडून एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्याला आपण बद्दुआ असे म्हणतो. तर ह्या बद्दुआ कमीत कमी घ्यायला हवेत. इतर लोकांची एक वेळ ठीक आहे, मात्र तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला जर बद्दुआ देत असतील तर त्याचा थेट प्रभाव तुमच्या नशिबावर मोठ्या प्रमाणावर पडतो. म्हणून आपल्या नातेवाईकांशी किंवा इतर लोकांशी चुकीचा व्यवहार करू नका, चुकीचं वागू नका, सर्वांशी अगदी प्रेमाने वागा. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत तर करतीलच व तुमचं भाग्य हे उज्ज्वल नक्की होईल. गोष्ट जर तुम्ही घरामध्ये कितीही प्रयत्न करून गरिबी जाण्याचा नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषाने केस जे आहेत ते चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस राखू नयेत. चाळीस दिवसाच्या आत घरातील कर्त्या पुरुषाने केस कापायला हवेत, कट करायला हवेत. चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस जर आपण केस राखले तर घरामध्ये गरिबी येते. अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू, खराब झालेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते. जसे की मुलांची खेळणे अगदी खराब झाली तरीसुद्धा आपल्या घरामध्ये इकडे तिकडे पडलेले असतात. अशा खराब झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवलेल्या आहेत ती वर्षानुवर्ष पडून राहतात. या वस्तू घरामध्ये मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी क्रिएट करतात, नकारात्मकता निर्माण करतात. या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर हटवायला सुरुवात करा. खूप जास्त दिवस कचरा साठवतो आणि कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल, दोन तीन दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल तर हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल तर त्यामुळे सुद्धा घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत नाही. कचऱ्याचा डबा मुख्य दरवाजापासून थोडा दूर असायला हवा. घरामध्ये तुटलेल्या वस्तू ह्या आपण बाहेर फेकून द्यायला हवेत. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नये. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्याचा वापर करू नये. जी वस्तू तुटलेली आहे, खराब झाली आहे, जर ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम तुमच्या मनावर होत असतो, तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत, कारण या गोष्टी अत्यंत अत्यंत सूक्ष्म स्तरावर घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजल्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आणि म्हणून तुटलेलं फुटलेलं साहित्य वापरणं आजच बंद करा. उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल किंवा त्याचं स्क्रीन या गोष्टीला जर तडा गेला असेल तर मोबाईल सातत्याने घाटा देत असतो. तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा. कोणतीही तुटलेली फुटलेली वस्तू तुम्ही वापरून पहा, त्या वस्तूपासून तुम्हाला एखाद्या वेळेस लाभ होऊ शकतो, मात्र तोटा शंभर टक्के होऊ शकतो. वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणे. तुम्ही जे वस्त्र परिधान करत आहात ते वस्त्र परिधान करताना उजव्या हाताचा किंवा उजव्या पायाचा वापर करावा. डाव्या पायाने डाव्या हाताने अगोदर वस्त्र परिधान करू नये. तसेच चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. जो डावा किंवा उजवा असो, दोन्ही हात महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचं महत्त्वाचं विशेष असतं. तसेच तुटलेल्या कंगवाने केस विचारणे ही सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्याचे दात पडलेले असतील तर तो कंगवा ताबडतोब बदलायला हवा. पाच दहा रुपयांची वस्तू असते, पाच दहा रुपयांच्या वस्तूच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरामध्ये पैशांची कृपा होते, सुख समृद्धी येते, याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असा प्रश्न पडत असतो की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण काय करावे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होईल. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही घरात येत नाही. जरी तो पैसा घरामध्ये आला तरी तो पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिच्या जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरामध्ये आलेली Laxmi tikun राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल यासाठी थोडी माहिती आणि उपाय जाणून घेणार आहोत. चला तर मग असे महत्त्वपूर्ण उपाय कोणते आहेत ते पाहूया. असे काही नियम पाळल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरामध्ये धनाची कृपा आणतात. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय अवश्य करावेत. या छोट्या छोट्या उपायांमुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवार शुक्रवारी हे उपाय तुमच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे कोणते उपाय करावेत. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. एक, एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती खूप प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फल देखील प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय अवश्य करू शकता. दोन, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा.
शुक्रवारी संध्याकाळच्या वेळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने अतिशय जादुई स्तोत्र असल्यामुळे यामुळे घरामध्ये आनंद, समृद्धी येते. जीवनातील आर्थिक समस्या दूर तर होतातच, शिवाय या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. तुम्ही रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकता. लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी, मखाण्याची खीर अर्पण करावी व कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करावेत. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवा ठेवायचा असतो. तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे आवश्यक आहे. झाडू नेहमी शनिवारच्या दिवशी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधीही फेकून देऊ नये. तो सुद्धा शनिवारच्या दिवशीच बदलावा. झाडू कोणाला दिसणार नाही असा ठेवावा. घरात जर मीठ सांडले असेल तर कोणाच्याही पायाखाली येणार नाही याची काळजी घ्या. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. मिठाला लक्ष्मीचं भाऊ मानलं जातं. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नका. यामुळे लक्ष्मी सुद्धा रागवते. ते खाली पडू देऊ नका. सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी पुढील तीन वस्तू कोणाला देऊ नयेत. मीठ, झाडू, पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. अशा वेळी घरातून लक्ष्मी म्हणजे पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू आपल्याला गायीपासून प्राप्त होतात. गाय ही सुद्धा लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणाला सायंकाळी देऊ नका. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकरण्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नका. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. माता लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी कोणते उपाय करावेत? तर रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र टाकून असे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होते व त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते. घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असं केल्याने माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे, कारण ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजे या दिशेला अवजड वस्तू ठेवू नयेत.
घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावेत. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर म्हणून नैवेद्य दाखवावा. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे पूर्वज देखील तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. असं केल्याने घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे जो इथे सांगितला आहे. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. खीर बनवा, ती खीर लक्ष्मीला अर्पण करा. नंतर सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करा. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता. असं केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून देखील मुक्ती मिळते. शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्याव्यात. असं केल्याने सौभाग्य, आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरामध्ये कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. आपण आपल्या हाताची पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. श्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात. श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहतील व त्यांचा आशीर्वाद देखील आपल्यावर राहील. आपल्या देवघराच्या पूजेमध्ये माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा किंवा मग मूर्ती असावी. पितळेची किंवा चांदीची मूर्ती असावी. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ते आपली आई असेल, बहीण असेल, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मक सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील करा. दर शुक्रवारी फक्त एवढंच करा, लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील.
शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रथम प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीची पूजा करा. त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्तम किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ तर मिळतातच, शिवाय कम पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. घरातील किराणा जर भरायचा असेल तर तो शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस हा शुक्रवार आहे. या दिवशी किराणा भरल्यावर घरामध्ये बरकत राहते. सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ व किंवा गुलाबाचे फुलं अर्पण करा. लक्ष्मीला लाल फुले आवडतात. लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा, ते लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असं केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे. लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा, प्रथम तुम्ही चार कापूर दोन लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करा. असं केल्याने लक्ष्मीची कृपा लवकर होते व घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आपण काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात व हळूहळू पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.